मला बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, अशा परखड शब्दात समाजाचे आर्थिक विषमता मांडणारे लोकशाहीर वामनदादा कर्डक वेदनेचे महाकवी म्हणून उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहेत. आयुष्यभर वेदना मुक्तीचे गीत गाणाऱ्या वामनदादाच्या परिवारावरच आज उपासमारीची आणि बेघर होण्याची वेळ आलेली आहे. दादांची हलाखीची परिस्थिती पाहून तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी नाशिक येथील एका कार्यक्रमात दादांना सदनिका मंजूर केलेली होती. त्या सदनिकेचा ताबा मिळण्याच्या 10 दिवस आधीच दादांचं दुर्दैवाने निधन झालं. दादांच्या निधनाला आज 12 वर्षाचा काळ लोटला, परंतु त्या सदनिकेचा ताबा त्यांच्या वारसाला मिळालेला नाही. त्यामुळे आमची सदनिकेचा ताबा कुठं आहे हो, असा सवाल विचारण्याची वेळ आज कर्डक परिवारावर आलेली आहे. आमच्यासोबत आहेत दादांचे पुत्र रवींद्र कर्डक. त्यांचे दुःख, त्यांच्या वेदना त्यांच्या शब्दात जाणून घेऊया.
माझे वडील जाऊन जवळजवळ 12 वर्ष झाले, पण मला ते सदनिकेचा ताबा मिळालेला नाही अजून. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही सिक्युरिटी गार्डमध्ये नोकऱ्या करतो, पण अजूनही समाज बांधव आम्हाला नोकऱ्या करू देत नाही, नोकऱ्या करू देत नाही. वामनदादा कर्डकांचं नाव कशाला तुम्ही बदनाम करतात, असे उलट उत्तर आम्हाला समाजाकडून येत असतात. जर त्यांना आमची खरंच लाज वाटत असेल तर त्यांनी उपजीविकेचं साधन उपलब्ध करून द्यावं समाज बांधवांनी. आज राहायला, आता आज घर भाडं भरायला सुद्धा परिस्थिती नाही आमची, इतकी बेकारीची अवस्था झालेली आहे. तर समाजाला एवढी नम्र विनंती आहे की समाजाने काहीतरी दखल घेऊन आमचा निर्णय घ्यावा. शासनाने सुद्धा मुलाला किंवा मुलीला नोकरीमध्ये व्यवस्था करावी अशी माझी विनंती आहे महाराष्ट्र शासनाला, का मुलीच्या नोकरीच्या संदर्भात काहीतरी प्रयत्न करावेत, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की इतकी आज माझ्यावर रस्त्यावर येण्याची वेळ आलेली असून तरी समाज बांधवांनी माझ्याकडे लक्ष द्यावं ही कळकळीची विनंती.